गरिबांच्या सोन्यावर 'गोल्ड लोन'ची नजर, मुलांच्या शाळेसाठी दागिने गहाण ठेवण्याचं आवाहन कितपत योग्य?
मागच्या वर्षीची बॅग चालेल ना? याही वर्षी तोच युनिफॉर्म आणि बूट वापरता येतील ना?
पण तो म्हणतोय की सगळं नवीनच हवंय.
मग फी आणि पुस्तकं यांचाही खर्च आहे.
तुमच्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत आता कोणतीही तडजोड नाही. मणप्पुरम फायनान्स शैक्षणिक गरजांसाठी खास गोल्ड लोन देत आहे. कॉल करा 1800 420 2233.
रेडिओवर सातत्यानं ऐकू येणारी एका सुप्रसिद्ध गोल्ड लोन कंपनीची जाहिरात सध्या समाजात चुकीचा संदेश देत असल्याचा सूर उमटत आहे. विशेषतः ज्या कुटुंबांना आपल्या मुलांसाठी साधा गणवेश आणि दफ्तर घेणंही आर्थिकदृष्ट्या शक्य नसतं, त्यांना सोनं गहाण ठेवून कर्ज घेण्याचा सल्ला देणं कितपत नैतिक आहे, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. ही जाहिरात समाजमनावर काय परिणाम करत आहे, याचा घेतलेला वेध. जाहिरातीचा विषय आणि त्यामागील वास्तव. प्रस्तुत जाहिरातीमध्ये वडील मुलाच्या जुन्या गणवेश आणि दप्तर वापरण्यावर भर देतात, कारण नवीन खरेदीसाठी त्यांच्याकडे पैसे नसतात. यावर आई मुलाच्या मागणीचा विचार करून दुःखी होते. अशा परिस्थितीत गोल्ड लोन घेऊन मुलाला नवीन वस्तू घेऊन देण्याचा सल्ला दिला जातो. वरवर पाहता ही जाहिरात एका गरजेला पर्याय सुचवते असे वाटू शकते, परंतु यात दडलेले वास्तव अधिक गडद आहे. प्रश्न असा आहे की ज्यांच्याकडे मुलांच्या मूलभूत शालेय गरजा पूर्ण करण्यासाठीही पैसे नाहीत, त्यांच्याकडे सोनं कुठून येणार? ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल भागांमध्ये स्त्रियांच्या गळ्यातील छोटं मंगळसूत्र किंवा हातातील दोन चार बांगड्या हेच त्यांच्याकडील एकमेव सोन्याचं धन असतं. जाहिरात अप्रत्यक्षपणे हेच सोनं गहाण ठेवण्याचं आवाहन करत असल्याचं दिसतं. याचा अर्थ मुलांच्या शिक्षणासाठी त्यांच्या आईला आपलं गंठण तारण ठेवावं लागणार, अशी भीती व्यक्त होत आहे. मुलांवर होणारे परिणाम आणि संस्कारांचा प्रश्न. लहान मुले कोऱ्या पाटीसारखी असतात. त्यांना जे शिकवलं जातं तेच ते आत्मसात करतात. अशा प्रकारच्या जाहिरातींमुळे मुलांवर चुकीचे संस्कार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांना पैशाची किंमत, परिस्थितीची जाणीव आणि कष्ट करण्याची सवय लागत नाही. उलट कोणतीही वस्तू हवी असेल तर ती मिळवण्यासाठी काहीतरी गहाण ठेवावं लागतं, हा चुकीचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. पालकांनी मुलांना प्रामाणिकपणे परिस्थिती समजावून सांगणं, काटकसर शिकवणं आणि कष्टाचं महत्त्व पटवून देणं आवश्यक आहे. पण अशा जाहिरातींमुळे मुलांना त्वरित सर्व काही मिळवण्याची सवय लागू शकते. त्यामुळं भविष्यात ते निराश होण्याची शक्यता वाढते. नैतिकतेचा मुद्दा आणि कंपन्यांची जबाबदारी. अर्थतज्ज्ञांच्या मते जाहिरात कंपन्यांनी केवळ नफा कमवण्याऐवजी सामाजिक जबाबदारीचे भान ठेवणे आवश्यक आहे. गरिबी आणि आर्थिक अडचणींचा गैरफायदा घेऊन भावनिक आवाहन करणे हे नैतिकतेच्या कसोटीवर उतरत नाही. ज्यांच्याकडे खरंच सोनं आहे आणि त्यांना तात्पुरत्या आर्थिक मदतीची गरज आहे, त्यांच्यासाठी गोल्ड लोन हा एक पर्याय असू शकतो. परंतु ज्यांच्याकडे मूलभूत गरजा भागवण्यासाठीही पैसे नाहीत, त्यांना सोनं गहाण ठेवण्याचा सल्ला देणं हे एक प्रकारचं शोषणच आहे.
समाजातील विविध स्तरातून या जाहिरातीविरोधात आवाज उठायला सुरुवात झाली आहे. सरकारने आणि संबंधित यंत्रणांनी अशा जाहिरातीवर नियंत्रण आणण्याची गरज आहे, जेणेकरून भविष्यात असे चुकीचे संदेश समाजात पसरणार नाहीत. मुलांवर चांगले संस्कार होणे हे महत्त्वाचे आहे आणि तेच आपल्या समाजाचे भविष्य घडवतील. त्यामुळं केवळ व्यावसायिक नफ्यासाठी नैतिक मूल्यांशी तडजोड करणे कितपत योग्य आहे, याचा विचार कंपन्यांनी करणे गरजेचे आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.